जुन्या पेन्शन संदर्भात आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय घेऊ, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. तर थोड्याच वेळात कर्मचारी संप मागे घेण्याची शक्यता. Rajesh टोपेंना बबनराव लोणीकरांकडून शिवीगाळ, कथित ऑडिओ क्लिप व्हायरल. जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीवरून संघर्ष, तर शिवीगाळ केली नसल्याचा लोणीकरांचा दावा. अजित पवार भाजपचे उपमुख्यमंत्री, राऊतांचा हल्लाबोल. तर सोम्या गोमायानं काहीही विचारलं तर त्याचं उत्तर द्यायला मी बांधील नाही, दादांचं प्रत्युत्तर. लोकसभा निवडणुकीत महायुतीला 27 ते 31 तर महाविकास आघाडीला 17 ते 20 जागा मिळण्याचा अंदाज, ताज्या सर्वेक्षणाची आकडेवारी. महादेव ॲपच्या पैशांचं दाऊदशी कनेक्शन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आरोप. तर ऑनलाईन जुगारबंदीसाठी कायदा करावा, पृथ्वीराज चव्हाणांची मागणी. भुजबळांचं विधान येडपटासारखं, त्यांना गोळ्या कोण मारणार, जरांगेंचा घणाघात. ज्या पोलिसांना माहिती दिली त्याचं नाव जाहीर करा, जरांगेंचं आव्हान. घुसखोरी प्रकरणी संसदेत विरोधकांचा गोंधळ, काँग्रेस आणि तृणमूलसह 15 खासदारांवर निलंबनाची कारवाई.